Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
प्रकल्पग्रस्ताच्या शाळांना भूखंड मिळावे, जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. सिडको प्रकल्पग्रस्तांच्या शैक्षणिक संस्था चालवित असलेल्या शाळांना भूखंड भरण्यासाठी 2 वर्षांपूर्वी सिडको प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्तांसाठी निविदा काढण्यात आल्या होत्या. प्रकल्पग्रस्तांच्या बऱ्याच संस्थांनी सर्व कागदपत्रांची पूर्तता करूनही निविदा सिडकोकडून नंतर रद्द करण्यात आली होती. त्यानंतर त्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. रायगड जिल्हा काँग्रेस चे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत हे सिडकोकडे पाठपुरावा करत आहेत, परंतु सिडको व्यवस्थापन पाहिजे तितके लक्ष देताना दिसत नाही. त्यामुळे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांची विधानभवनात भेट घेऊन निवेदन दिले व या प्रश्नाकडे लक्ष घालण्याची विनंती सुद्धा केली.